नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी चवीला तर मस्त गोड आहे, पण तिचे फायदे, अरे वा, आरोग्यासाठी अगदी अमृतासारखे आहेत. चला तर मग ओळख करून घेऊया गुलकंदची.
तर विषय आहे एक चमचा का कमाल. ऐकायला किती सोपं वाटतं नाही का? पण खरंच फक्त एका चमच्यात एवढी ताकद असू शकते? जरा विचार करा, फक्त एक चमचा गुलकंद आणि त्यानं ॲसिडिटी, बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन इतकंच काय तर मायग्रेन आणि शरीरातली गरमी या सगळ्यापासून आराम मिळू शकतो आणि शांत झोपेसाठी पण मदत. हम्म, चला तर मग या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे ते जरा खोलवर जाऊन पाहूया. आणि या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे ना, ते गुलकंदच्या खऱ्या ओळखीमध्ये दडलेलं आहे. म्हणजे हा फक्त असंच एखादा गोड पदार्थ नाहीये. नाही नाही, हे आहे एक आयुर्वेदिक सुपरफूड. एक असं जुनं प्राचीन रहस्य जे आज आपण सगळ्यांसमोर उलगडणार आहोत.
अच्छा, तर मग गुलकंद म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर अस्सल दमास्क गुलाबाच्या पाकळ्या असतात ना, त्यांपासून बनवलेला हा एक खास आयुर्वेदिक पदार्थ आहे. आणि याचं मेन काम काय, तर शरीराला मस्त थंडावा देणं आणि आपली पचनशक्ती म्हणजे डायजेशन मजबूत करणं.
याचे तीन मुख्य उद्देश आहेत. नंबर एक, शरीराला आतून कूल ठेवणं. नंबर दोन, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमला सपोर्ट करणं. आणि नंबर तीन, शरीरातले जे टॉक्झिन्स किंवा विषारी घटक आहेत ना, त्यांना बाहेर काढायला मदत करणं. खरं तर हेच गुलकंदच्या शक्तीचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत.
बरं, आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, याचे फायदे. चला एक नजर टाकूया याच्यामुळे मिळणाऱ्या अद्भुत फायद्यांवर. हे फायदे असे आहेत की शरीराला थंडावा आणि मनाला शांती दोन्ही देतात. जणू काही आरामाची एक साखळीच सुरू होते. आणि ही लिस्ट बघा, खूपच इंटरेस्टिंग आहे. गुलकंद काय काय करतो? शरीरातली जी एक्स्ट्रा गरमी आहे ती कमी करतो, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देतो. एवढंच नाही तर मायग्रेन आणि डोकेदुखी शांत करायलाही मदत करतो. त्वचेवर एक नॅचरल ग्लो येतो, शांत झोपेसाठी मन रिलॅक्स होतं आणि हो, डोळ्यांची जळजळ होत असेल ना तर ती सुद्धा कमी होते. कमाल आहे ना? ठीक आहे, फायदे तर कळले, पण आता प्रश्न हा आहे की याचा वापर कसा करायचा? तर काळजी करू नका, हे खूपच सोपं आहे. आपल्या रोजच्या रुटीनमध्ये अगदी सहज बसण्यासारखं आहे.
बघा, फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. स्टेप वन, डोस ठरवा. मोठ्या माणसांसाठी एक चमचा आणि लहान मुलांसाठी अर्धा चमचा, बस. स्टेप टू, वेळ निवडा. रोज सकाळी घ्या किंवा रात्री, दोन्ही चालेल. आणि स्टेप थ्री, कशात मिक्स करायचं? तर दूध, दही, लस्सी किंवा साधं पाणी, कशातही मिसळून घेऊ शकता. आहे की नाही एकदम सोपं?
या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते. गुलकंद म्हणजे काय, तर आरोग्याकडे जाण्याचा एक गोड मार्ग. पण मग बाजारात एवढे उपाय उपलब्ध असताना हे इतकं वेगळं का आहे? चला, तेच पाहूया.
आणि ही तुलना सगळं काही सांगून जाते. बघा, एका बाजूला आहे गुलकंद, शंभर टक्के नॅचरल आणि चवीलाही एकदम मस्त. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे, तर केमिकलवाली औषधं, ज्यांची चव पण बऱ्याचदा कडू असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुलकंद हे औषध नाहीये, तो आपल्या रोजच्या आहाराचा भाग बनू शकतो. यात कुठलेही कॉम्प्लेक्स केमिकल्स नाहीयेत, आहे फक्त निसर्गाची ताकद.
आणि या सगळ्याचा सार एका छोट्या पण महत्वाच्या वाक्यात सांगायचा झाला तर कूल रहा, हेल्दी रहा. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आपल्या या आजच्या मॉडर्न धावपळीच्या आयुष्यात कधीकधी सगळ्यात सोपा दिसणारा उपायच सगळ्यात जास्त पॉवरफुल असू शकतो का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही?